बीड जिल्हा परिषदेच्या उघड्यावरील 98 शाळांच्या इमारत निधीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भरवण्यात आली प्रतिकात्मक शाळा. बीड जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या 98 वस्ती शाळा इमारत विरहित असून ग्रामीण भागातील मुलांच्या शिक्षणासाठी पायाभूत सुविधांचा अभाव असून गेल्या 10 वर्षापेक्षा जास्त कालावधीपासून उघड्यावर झाडाखाली, पत्र्याच्या शेडमध्ये, समाज मंदिरात अथवा किरायाच्या एका रूममध्ये भरत आहेत. त्यामुळे इमारत बांधकामासाठी जिल्हा वार्षिक नियोजन सन 2024-25 अंतर्गत जिल्हा परिषदेच्या क्षेत्रातील शाळांसाठी पायाभूत सुविधा निर्माण करणे या लेखा शीर्षकाखाली तातडीने निधी मंजूर करून देऊन इमारत बांधकाम करण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी दिनांक 12 ऑगस्ट सोमवार रोजी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रतिकात्मक शाळा भरून जिल्हा प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी उघड्यावरचे शाळा आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनात शेख युनुस, शेख मुबी, मुस्ताक शेख, शिवशर्मा शेलार, आम आदमी पार्टी जिल्हाध्यक्ष अशोक येडे आदी सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी बीड यांच्या मार्फत पालकमंत्री बीड धनंजय मुंडे यांना निवेदन देण्यात आले.
मतदारसंघामध्ये येतात या ठिकाणी 6, एकूण 28 शाळा या ठिकाणी वस्ती शाळा आहेत. संबंधित प्रकरणामध्ये गेल्या 3-4 वर्षापासून आम्ही वारंवार जिल्हा प्रशासनाला आंदोलन करत आहोत, निदर्शनास आणून देत आहोत की ग्रामीण भागातल्या मुलांचं शिक्षण जे आहे त्याकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. मला तर असा संशय आहे की संस्था चालकांच्या मनमर्जी करण्यासाठी किंवा संस्था चालकांच्या शाळा जास्त चालावात, कारण बऱ्याचशा शाळा ज्या आहेत त्या संस्था खाजगी संस्था शाळा ज्या आहेत त्या पुढाऱ्यांच्या. मग एकंदरीत मला प्रश्न असा पडतोय की जिल्हा परिषदेला त्यांच्या शाळा ज्या आहेत त्या बंद करायच्या आहेत का? ग्रामीण भागातील जे मुलं आहेत त्यांचं शिक्षण थांबवायचं आहे का, हा प्रश्न आहे. याविषयी आपण वारंवार आंदोलन केले आहेत. काही दिवसापूर्वी वडवणी तालुक्यातील वंजारवाडी या ठिकाणी जी शाळा होती ती शाळा 10 ते 12 वर्षापूर्वी त्या ठिकाणी भरत होती. लोकवर्गणीतून पत्र्याचं शेड केलं होतं, त्या शेडमध्ये भरत होती. मात्र वादळ वाऱ्याने शेड उडून गेलं. त्यानंतर तिथल्या मुलांना पाऊस आल्यानंतर जनावरांच्या गोठ्यामध्ये बसावं लागतं. त्याच पद्धतीनं बीड तालुक्यात तब्बल 28 वस्ती शाळा आहेत, ज्या शाळांना स्वतःची इमारत नाही. या शाळा कमीत कमी 12 ते 13 वर्षापासून झाडाखाली किंवा पत्र्याच्या शेडमध्ये भरतात. एकंदरीत जर पाहिलं तर ग्रामीण भागातील जे पालक आहेत त्यांची अशी खंत व्यक्त करतात की आमच्या मुलांना शिक्षणाचा अधिकार नाही आहे का?